नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर केंद्र सरकारकडनं प्रधानमंत्री उज्ज्वला योजना राबवली जाते, ज्यामध्ये लाखो करोडो महिलांसाठी ही योजना आहे, ज्यामध्ये ज्या काही गोरगरीब महिला आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ होतो. तर त्याचबरोबर आता पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर केंद्र सरकारने एक घोषणा केलेली आहे की ज्यामध्ये महिलांना आता नवीन गॅस नोंदणी पुन्हा एकदा चालू झालेली आहे, ज्यामध्ये पुन्हा एकदा गोरगरीब महिलांना पंचवीस लाख नोंदणी इथे दिली जाणार आहे. तर ज्यामध्ये महिलांना नऊ गॅसपर्यंत तीनशे रुपये ही सबसिडी दिली जाते. तर आता पुन्हा एकदा ही नोंदणी नव्याने चालू झालेली आहे. तर नेमकं काय म्हटलं आहे तेच ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर इथे बघू शकता, केंद्र सरकारने ही घोषणा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केलेले आहे. तर केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख अतिरिक्त एल पी जी जोडण्यांना दिली मंजुरी. तर महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत केंद्र सरकारने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अतिरिक्त पंचवीस लाख एल पी जी जोडण्या करायला मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातली माहिती स्वतः प्रधानमंत्री यांनी ट्विटरवरती ट्विट करत दिलेली आहे. त्याचबरोबर ती जे काही आपले केंद्रीय पेट्रोलियम मंत्री आहेत हरदीप सिंग पुरी यांनी सुद्धा याची माहिती ट्विट करून दिलेली आहे. तर ह्यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही P M U Y portal म्हणजेच W W dot P M U Y dot G O V dot in web वेबसाईटला भेट देऊ शकता. तर यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये जोडणी होणार आहे. त्याचबरोबर जे काही नऊ रिफिल असतात त्यामध्ये तुम्हाला तीनशे रुपये ही सूट दिली जाते. तर तुम्हीही अर्ज करू इच्छित असाल तर लवकरच लवकर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर ही सुद्धा एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वात आधी मिळतील.